मित्रांनो, मी आज आलो आहे एका रिसॉर्टमध्ये आलेलो आहे. बरं, रिसॉर्टचं नावच आहे रिसॉर्ट दापोली. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या किंवा दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये आपण कायम प्लॅनिंग करत असतो की कोकणात फिरायला जाऊ किंवा कुठल्याही ठिकाणी फिरायला जाताना प्लॅनिंग करतो. आणि जेव्हा प्लॅनिंग करतो तेव्हा आपण जागा शोधायला लागतो. बरं, ऐन वेळेस चांगली जागा मिळत नाही, मनासारखं हॉटेल मिळत नाही. तर आपण म्हटलं चला PUNE PLUS मार्फत तुमच्यासाठी आम्ही आता अशा प्रॉपर्टी शोधून आणणार आहे ना, म्हणजे जिथे तुम्ही कुठल्याही सीझनला जाऊ शकता. तर असंच एक रिसॉर्टवरती मी आत्ता आलो आहे. दापोलीपासून अगदी जवळ आहे, म्हणजे अर्ध्या तासाच्या ड्राईव्हवरती रिसॉर्ट दापोली नावाचं हे रिसॉर्ट आहे. सतरा एकरमधलं रिसॉर्ट आहे आणि ह्या रिसॉर्टमध्ये मित्रांनो अनेक फॅसिलिटी आहेत. मुलांना कुठेतरी फिरायला न्यायचं आहे, इथे येऊन आठवडाभर देखील राहू शकता. बरं, सगळ्यांनी मिळून या बरं का, म्हणजे बायकोशी भांडण झालं म्हणून बायकोला सोडून येऊ नका. तर मित्रांनो पूर्ण फॅमिलीसाठी एन्जॉय करता येईल असं हे रिसॉर्ट आहे आपलं रिसॉर्ट दापोली. आणि इतकं सुंदर आहे. मेन म्हणजे इथलं क्लायमेट, इथली हवा, इथलं जेवण, इथलं ॲम्युनिटीज, फॅसिलिटीज, आज हे सर्व मी तुम्हाला फिरून दाखवणार आहे. आणि बुकिंग ॲडव्हान्समध्ये करा, कारण आता सुट्ट्यांचा हंगाम सुरू झालेला आहे. त्यामुळे साहजिकच आहे तुम्हाला आत्ता जेव्हा तुम्ही जेव्हा बुकिंग करायला जाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की बाबा जे आवडतं हॉटेल आहे ते ऑलमोस्ट फुल झालेलं आहे. तर मित्रांनो आपल्या रिसॉर्टमध्ये हे जे बंगले बघताय ना तुम्ही, असे आपण वन बेडरूमचे फुल्ली फर्निश्ड बंगलो तुम्हाला रेंट आउट करतो. Fully furnished with A C bungalow आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो. आणि इथले पॅकेज जे आहेत ना मित्रांनो, आता आपण नॉमिन नॉर्मल ज्या हॉटेल्समध्ये वगैरे जातो ना, ते तशा टाईपचे पॅकेज नाही आहेत. तुमची जर काही फॅमिली जर काही असेल तर चौघा जणांसाठी तुम्ही इथे येऊन नऊ हजार रुपये वीकली पॅकेज आहे आमचं, ते इथे राहू शकता. किंवा तुम्ही मित्रपरिवार असाल किंवा तुमचा जर काही एखादा ग्रुप असेल तर तुम्ही असे लाईनीने बरेचसे बंगले आहेत आपल्याकडे, तर असे सगळे बंगले देखील तुम्ही ग्रुपसाठी भाड्याने घेऊ शकता. एखादं फंक्शन तुम्हाला करायचं आहे तर असे बंगले आणि कोकणी फील असलेले बंगले आहेत. आणि अशा अनेक ॲम्युनिटीज ह्या आपल्या रिसॉर्टमध्ये आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, बाहेर आल्यानंतर माणसाला काय लागतं तर चांगलं जेवण. बरं, कोकणात आल्यानंतर म्हणजे काय, एक तर मासे पाहिजे, किंवा तुम्ही जर का व्हेजिटेरियन असाल तर कोकणातले तुम्ही न खाल्लेले पदार्थ, इथल्या भाज्या किंवा उसळ, घावणे, तर असे पारंपरिक कोकणातले पदार्थ इथं तुम्हाला खायला मिळतील. म्हणजे इथं आल्यानंतर चार दिवस शांत लाईफ जगायचं असेल, शहरातल्या वातावरणाला जर का तुम्ही कंटाळला असाल तर मित्रांनो इतकं सुंदर असं हे रिसॉर्ट आहे. बरं, आता हे आपण एक रिसॉर्ट म्हणून ह्याचं प्रमोशन करत नाही ॲक्च्युली. मुळात मी स्वतः ह्या परिसरात किंवा या रिसॉर्टमध्ये अनेक वेळा राहिलेलो आहे. म्हणजे तुम्ही इथं आल्यानंतर अगदी तुम्हाला असं वाटेल की आपण आपल्या गावात आलेलो आहे.
गावाचं नाव ॲक्च्युली मळे गाव आहे. आणि तुम्हाला इथं आल्यानंतर बघ, हा पूर्ण मागचा परिसर बघता ना, थोडा फिरून दाखवतो. तर बघा, तुम्हाला हा फील जो आहे ना मातीचा, इथे डांबरी रोड केलेला नाही आहे, जसे आहेत लाल मातीचा रस्ता ठेवलेला आहे, जेणेकरून हीट जनरेट होत नाही. डांबरी रस्ते, सिमेंटचे रस्ते केले की साहजिकच पाणी मुरत नाही. तर बघा, हा पूर्ण आपला सतरा एकरचा परिसर आहे आणि हे सर्व आपले रिसॉर्ट दापोलीमधले हे बंगले आहेत. त्याच्यामुळे इथे जो तुम्हाला फील येतो ना, इथं आल्यानंतर तुम्ही जर का एक आठवडा काढला, आता इथे मध्येच बरेचसे आपले लेखक किंवा ॲक्टर असतात, ते देखील मित्रांनो सुट्टी काढून चार पाच दिवस राहायला येतात. म्हणजे शहरात तुम्हाला जर काय निवांतपणा भेटत नसेल तर चार दिवस तुम्ही इथे येऊन राहिला ना, म्हणजे जागेच्या प्रेमात तर पडालच तुम्ही, पण मी सांगतो महिना दोन महिन्यातनं एक दोन तीन दिवस जर का इथे येऊन राहिला तर तुमच्या दोन तीन गोळ्या तरी आयुष्यातल्या नक्की कमी होतील. म्हणजे आजकाल शहरामध्ये काय बी पी म्हणा, बरेचसे काय काय आजार आपल्याला हे टेन्शनमुळे झालेले आहेत, कारण आपण फिरायला जात नाही. तर कोकणात आला ना, रिसॉर्ट दापोलीला व्हिजिट करा, दोन महिन्यातनं एकदा तरी तुम्ही नक्की इथं व्हिजिट करणार. चला इथं ॲम्युनिटी दाखवून घेऊ तुम्हाला, या. तर हे आहे आपलं मिनी गोल्फ कोर्स. म्हणजे तुम्ही जर का कधी गोल्फ खेळला असाल तर इथे आल्यानंतर तुम्ही गोल्फ देखील खेळू शकता. आई शाबाश, क्या शॉट आहे देखा क्या अपना, आहे की नाही परफेक्ट शॉट, उगाच म्हणत नाही याला. तर असे बऱ्याच खेळ आहेत. आता हे मिनी गोल्फ केलेले आहे. त्यानंतर लहान मुलांना जर काही खेळायचं असेल तर लहान मुलांना खेळायला इथे या साईडला तुम्ही बघता गार्डन देखील केलेलं आहे. नंतर साहजिक आहे फॅमिली असेल तर लहान मुलं तर असणारच, तर त्यांना खेळायला बरं हे झाड आहे बरं का खुळखुळा, याचं खूप वेळा मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि इथं म्हणजे कसं माहिती आहे का, ह्यांनी म्हणजे आपल्या रिसॉर्ट दापोलीमध्ये जवळपास हजार दोन हजार प्रकारची झाडं लावलेली आहेत. हे बघा, त्यातलं एक खुळखुळा नावाचं झाड आहे, त्याला फुलं पाखरं अट्रॅक्ट होतात. हे बघा, लहान मुलांसाठी घसरगुंडी आहे आणि इथे देखील आहे. आता मी इथं बसू शकत नाही ॲक्च्युली, माझी इच्छा आहे बसायची, पण आमचे रिसॉर्टचे मालक ओरडतील, त्यामुळे मी फक्त तुम्हाला दाखवतोय. बघा झोपाळे आहेत आणि ये बघा, ये हे चेस गेम. पण इथे येऊन जर का तुम्हाला डोकं लावायचं नसेल, फक्त शांतता, एन्जॉयमेंट करायची आहे, खायचं आहे, प्यायचं आहे, मजा करायची आहे, तर ही गेम नाही खेळली तरी चालेल. पण थोडंसं जर का डोक्याला चालना द्यायची असेल तर दोघंजणी हे खेळू शकता. चेस गेम आहे इकडे. त्यानंतर इकडे आहे आपलं वाचनालय. म्हणजे तुम्हाला वाचनाची जर का आवड असेल तर इथे पुस्तकालय देखील आहे, जिथे तुम्ही छानपैकी संध्याकाळी इथे बसून हे बघा, इथं कॅरम देखील खेळू शकता किंवा ही पुस्तकं ठेवली आहेत ही देखील वाचू शकता, वाचनाची आवड असेल तर. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे काय, आजकाल आपल्याकडे कल्चर चाललं आहे ना वर्क फ्रॉम होम नावाचं. आजकाल इथे आपल्याकडे वायफाय आहे फुल स्पीड. मग तुम्हाला जर काय वाटलं त्याला एखादा आठवडा आपण घरी बसून काम करावं किंवा निसर्गाच्या सान्निध्यात बसून जर काम करावं, ते देखील तुम्हाला इथं करणार आहे. एक आठवड्याचा आपण नऊ हजार रुपये घेतो चौघांसाठी, पण not compulsory, एक दोन जण आलं तरी चालतील. तर तुम्ही वर्क फ्रॉम होमसाठी देखील इथे येऊन सात दिवस राहू शकता. सकाळी उठल्यापासून तुमच्या हातात चहा, कोकणी पदार्थ नाश्त्यासाठी, घावणे, किमट असे अनेक प्रकार. दुपारी व्हेज नॉनव्हेज जेवण पाहिजे ते देखील पारंपरिक अस्सल कोकणी प्रकारचे, कोकणी पद्धतीचे. तर एवढं सगळं तुम्हाला मिळणार आहे. अजून बऱ्याचशा गेम्स तुम्हाला दाखवायच्या आहेत. चला, त्यानंतर इथे आहे आपलं कॅम्प फायर. म्हणजे थंडीच्या वेळी मस्त इथे शेकोटी वगैरे करू शकता. बाजूला बघा सगळं बसायला सीटआउट केलेले. हे केदार सरस्वती म्हणून मालक आहेत ह्याचे. हे हॅट्स ऑफ बरं का. हे इतक्या बारीक सारीक गोष्टी विचार करून त्यांनी केलेल्या आहेत ना, हे मनापासून केलेले आहेत. हे तुमचा ग्रुप जर काय असेल ना एखादा, हे केदार सरस्वती दिसतात ना मागे, हे बघा, हे मालक आहेत हे हॉटेलचे. ते मला मागून खुणावतात, अरे हे सांगायचं राहिलंय, ते सांगायचं राहिलंय. ओके चला हे दाखवा. आमचे मित्र केदार सरस्वते पुण्यालाच असतात, ह्यांचंच रिसॉर्ट आहे.
नमस्कार.
मी आता तुम्हाला कौतुक केलं ना, तर काय तू काहीतरी बोलत होतास.
हे इथले जे दगड निघतात जेव्हा आपण काम करतो, तर हे जे सगळे इथे नॅचरल सीट आउट केलं आहे.
हां, अच्छा, दगडांचं.
सो संध्याकाळी तुम्ही इथं शेकोटी लावा, इथं गप्पा मारत बसा. सो तुम्ही ग्रुपनी आलात की सुद्धा इथं तुम्ही मस्त संध्याकाळी छान वारा असतो, चहा पीत बसा सकाळी लवकर किंवा संध्याकाळी इथं तुम्ही बसून मस्त गप्पा मारू शकता.
हम्म, हम्म. हम्म. एन्जॉय करू शकता. हम्म. आणि प्लांटेशन आपण भरपूर केलं, म्हणजे असं वाटतच नाही आपण की असं वाटतं की दाट जंगलामध्ये कुठेतरी आहोत.
खूप केलंय. की कोकणाचं एक खासियत अशी आहे की इथं दमट हवा असते, उकडतं भरपूर, पण तुम्ही एकदा झाडं लावलीत की तो जो एक नॅचरल गारवा येतो आणि ते एक डोळ्याला जे एक बरं वाटतं ते अतिशय सुंदर दिसतं.
हां हां, तेवढी हीट जी. हम्म.
त्यामुळे झाडी आम्ही इथं भरपूर लावली आणि वेगवेगळ्या प्रकारची लावली की ज्यांनी सावली मिळते, जे पक्षी मित्र आहेत.
हो, मी बघितलं म्हणजे.
तुम्ही इथं आलात तर भरपूर पक्षी तुम्हाला दिसतात.
हो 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 हो.
की अशा प्रकारे झाडी लावली, त्यामुळे लोकांनाही इथं खूप आनंद मिळतो त्याचा.
आपल्या ह्या रिसॉर्टमध्ये एक छान गणपतीचं देखील मंदिर आहे, मंदिर देखील दाखवतो. बऱ्याच जणांना सवय असते की सकाळ संध्याकाळ मंदिरात दर्शन घेतल्याशिवाय त्यांचा दिवस सुरू होत नाही, ती देखील सोय केलेली आहे. इतकं सुंदर मंदिर आहे, चला ते पण दाखवतो. हो, हा आपला वॉकथ्रू आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही फिरू शकता, दिवसात बघा छान आंब्याची झाडं, पूर्ण प्लांटेशन आहे.
आणि हा अजून एक ह्यांनी काय केलं माहिती आहे का, टाकाऊपासून टिकाऊ. मग ह्या ही संकल्पना ह्यांनी आणली आहे. म्हणजे तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघता ना, हे सगळे टायर्स आहेत. हे सगळ्या ज्या वस्तू आहेत ज्या टाकाऊ असतात, अ, त्या टाकाऊ वस्तूपासून ह्यांनी गार्डन निर्माण केलेलं आहे. त्यानंतर इकडे आहे आपलं बाप्पाचं मंदिर. मी बऱ्याच वेळा इकडे आलो ना संध्याकाळचं, इतकं प्रसन्न वाटतं. समोर आहे गणपती बाप्पाचं मंदिर. संध्याकाळी छानपैकी आरती वगैरे इथं होते सकाळ संध्याकाळ. तुम्हाला पाहिजे इथे संध्याकाळी छानपैकी श्लोक वगैरे म्हणू शकता. आणि इकडे आपली आहे पाण्याची विहीर. आणि हे पाणी टेस्टेड आहे. हेच पाणी आपल्या प्रोजेक्टमध्ये किंवा रिसॉर्टमध्ये वापरलं जातं. क्लीन पाणी, याचा रिपोर्ट देखील आहे. म्हणजे नॅचरल गोड पाणी तुम्हाला इथे मिळतं. मग आपण शहरात तरी युरिया टाकून मिक्स करून नळातनं पाणी येतं आपल्याला, पण हे इथलं म्हणजे शुद्ध पाणी, जांभ्यातून झिरपून आलेलं पाणी. त्यानंतर इथे आहे आपली बास्केटबॉल. हे किती काय काय केलं ना, तर तुम्ही चार दिवस तर कंटाळाच येणार नाही. हो का, इथे बास्केटबॉल आहे. अभी बहुत दिन के बाद मैं कर रहा हूँ तो प्रॅक्टिस घ्यायचं. बास्केटबॉल आहे. त्यानंतर इथे आहे, त्यानंतर आहे बॅडमिंटन. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची राहिली ॲक्च्युली, मी पुण्यामध्ये बॅडमिंटनचा चॅम्पियन होतो सलग सात वर्ष. मी आत्ता बंद केलं खेळायचं, पण इथं आल्यानंतर तुम्ही पण चॅम्पियन असाल तर इथं प्रॅक्टिस करू शकता. हे बघा, पहिला शॉटमध्ये आहे का नाही गेम. बस आज के इतना काफी है. <laughs> त्यानंतर इकडे हम्म, हे आहेत आपल्या इंडोर गेम. लहानपणी आपण बरंच खेळलोय ना, सापशिडी वगैरे. हे बघा, एक दोन तीन. तर ग्रुप जर तुमचा असेल तर हे सगळं काही तुम्ही ते एन्जॉय करू शकता. बास्केटबॉल, बॅडमिंटन, हे सर्व इंड इंडोर गेम्स. आणि इकडे ह्या बाजूला तुम्ही बघताय तिथे ड्रायव्हर रूम आहे. म्हणजे तुमचा जर काय गाडीचा कोण ड्रायव्हर असेल तर त्याची राहायची सोय देखील आपण इथे केलेली आहे. आता तुम्हाला बंगला दाखवतो, चला कसा आहे ते. या इथे आल्यानंतर तुम्हाला बंगला कसा मिळणार राहायला बघायचा आहे का. हा आहे आपला बंगला. इथे तुमचं कार पार्किंग तुम्ही करू शकता. इथे कार तुमची लावली की हा आहे आपला फ्रंट पोर्च. ते पोर्चमध्ये छानपैकी सकाळ संध्याकाळ चहा कॉफी घेऊ शकता. बाजूला चारही बाजूने छान गार्डन केलं आहे. वारा अतिशय सुंदर. इकडे वरती दिसते का तुम्हाला वायफाय, फुल स्पीड वायफाय. तर हा आपला झाला पोर्च.
त्यानंतर ये हे अपना बंगलो बघा, याला जाळी पण लावली बरं का. इथं म्हणजे प्रत्येक खिडकीला मस्किटो मॅट लावलेले, त्यामुळे एरी तर राहतच, पण तुम्हाला मच्छरांचा त्रास नाही. हा आपला हॉल आहे. हॉलमध्ये बघा इथे एक युनिट आहे सोफा, त्यानंतर एक छान चार खुर्च्यांचा सेट आहे, टिपॉय आहे, मस्त हवा, फॅन वगैरे सबकुच आहे. त्यानंतर आहे आपला फ्रीज. तुम्ही गोव्याला गेलाय कधी? गोव्याला तुम्हाला अपार्टमेंट मिळतात बघा, स्टुडिओ अपार्टमेंट, किंवा परदेशात कुठेही जरी गेला तर असे स्टुडिओ अपार्टमेंट भाड्याने मिळतात. तशा टाईपचं युनिट केलं आहे. म्हणजे हा छोटासा किचन प्लॅटफॉर्म दिलेला आहे. बारीक बारीक गोष्टी बघा, कप, वॉटर केटल आणि तुम्हाला अगदी रेडीमेड टी, तुम्ही डायरेक्ट गरम पाण्यात मिक्स केलं तर रेडीमेड चहा देखील आहे. इकडे आपलं वेस्टर्न स्टाईल वॉशरूम आहे, त्याच्यामध्ये बॉयलर, गिझर सर्व लावलेलं आहे. इथे आहे बेसिन, छोटीशी पॅन्ट्री दिलेली आहे. त्यानंतर इथे आहे आपलं हे बेडरूम, ते देखील विथ ए सी आहे. ए सी दोघंजण राहू शकतील. आणि तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे काय काय ना बाबा चला बाहेर बाल्कनीत झोपायचं आहे, टेरेसमध्ये किंवा ओपन टू स्काय, तर एक्स्ट्रा बेड्स देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. हा आपला ड्रेसिंग टेबल आहे आणि बाहेरच्या बाजूचा हा आपला व्हरांडा आणि इथून दिसणारा हा मागचा सर्व निसर्ग बघितलं ना तुम्ही. इथे संध्याकाळचा बसला ना की इतके सुंदर पक्ष्यांचे आवाज, कधी कधी तुम्हाला इथे मोर देखील दिसतील फिरताना. तर इतकं सुंदर सोय केलेली आहे. आणि बघा तुम्हाला इकडून दाखवतो, असे हे सगळे लाईनीने बंगले आहेत. मग तुम्ही अगदी पन्नास शंभर जणांचा ग्रुप जरी आला ना तरी इथे प्रत्येक बंगल्यामध्ये चार्ज आहेत. असे अनेक बंगले आहेत, मोठं फंक्शन देखील करू शकता. हा आहे आपला छान इथे सिटआउट. संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस तुम्हाला जर काय रात्री चहा कॉफी काय प्यायची असेल तर इथे तुम्ही बसून चहा कॉफी वगैरे घेऊ शकता. किंवा तुम्हाला अजून काय रात्री काय घ्यायचं असेल तर हा स्पॉट मस्त आहे, चहा कॉफी प्यायला म्हणतोय आम्ही. हे बघा ना किती सुंदर आहे. हे कपडे वाळत घालायची सोय बघा किती काय हुशार आहे. मी म्हणलं ना, केदार सरस्वती आमचा मित्र लंडनला राहून आलाय, लंडनला बरीच वर्ष राहिला होता, पण सगळ्या बारीक सारीक गोष्टी त्याला माहिती आहेत. आणि हा आपला आहे शेजारचा पोर्च, म्हणजे बंगल्याच्या शेजारचा सगळा आवार आहे. हा फक्त फिरून दाखवतो तुम्हाला की प्लांटेशन बाबा किती केलेलं आहे, गारवा का इथे आहे. तर बघा किती सुंदर प्लांटेशन केलेलं आहे. तर असा हा तुम्हाला बंगला मिळणार एक आठवड्यासाठी नऊ हजार रुपये. किंवा तुम्ही वीकेंड प्लॅन करत असाल तर वीकेंड देखील तुम्ही इथं प्लॅन करू शकता. चौघांची फॅमिली नॉर्मली असते, छान एन्जॉय करू शकता. मला तर इथे खूप येतं, म्हणजे इथं आल्यानंतर मी कमीत कमी दोन दिवस का होईना पण कंपल्सरी इथे राहतोच. आणि काय सगळं वायफाय वगैरे असल्यामुळे तसं काय टेन्शन नाही, दोन दिवस रिलॅक्स पण होता येतं. आणि सर्वात महत्त्वाचं आता जी गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली आहे की माणूस इथे येऊन का राहतो, तर जेवण.
आता जेवणाची तयारी आपली झालेली आहे. मासे, नॉनव्हेज, व्हेज अप्रतिम असतं. नुसतं सांगत नाही हो, दाखवतो. चला मित्रांनो, सर्व रिसॉर्ट आपलं फिरून झालेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे डायनिंग एरिया, ज्याच्यासाठी आपण सर्व एवढे कष्ट करतो त्या पोटासाठी. मग रिसॉर्ट कितीही चांगलं असलं तर जेवण चांगलं नसलं, लग्नाला गेल्यानंतर होतं ना, लग्न कितीही चांगलं करावं पण वऱ्हाडी मंडळीला जेवण चांगलं दिलं नाही ना की तो नावच ठेवतो. तसं रिसॉर्टमध्ये सर्वात महत्त्वाचं जेवण हे रुचकर. आणि इथे तुम्ही आल्यानंतर मी पहिली ओळख करून देतो बघा. हा हे सर्व आहेत आपल्या रिसॉर्टचे मालक ॲक्च्युली, म्हणजे सर्व कारभार ह्यांच्या हातात असतो आणि ह्यांची सर्व्हिस आणि मावशी पण आहेत आतमध्ये, म्हणजे जे स्वयंपाक करतात आपले, त्यांची देखील ओळख करून मी देणार आहे. तर ऑल क्रेडिट गोज टू ह्या सगळ्यांना की ह्यांनी इतकं सुंदर हे रिसॉर्ट चालवतात. आमचे किसनरावाची ओळख करून देतो. हे किसनराव आहेत आणि ही सगळी आपली मंडळी ही सर्व स्थानिक मळे गावामधलीच आहेत आणि हे मिळूनच सर्व हे रिसॉर्ट चालवतात. म्हणजे इथला स्थानिक माणूस आहे तो सर्व रिसॉर्ट चालवतो आहे. आणि आता आपण खूप बडबड मी केलेली आहे, सर्वात पहिलं भूक लागलेली आहे. तर आता केदार साहेब आणि आम्ही, त्यांनी बघा हे एवढी आमच्यासाठी सोय केलेली आहे. म्हणजे आमच्यासाठी, म्हणजे तुम्ही जरी इथे आला तर तुम्हाला हे जेवण मिळणार आहे. ही आज खास केदार साहेबांनी सागर संगीत कार्यक्रम केलेला आणि फिश थाळी आमच्यासाठी आणलेली आहे. फक्त एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो बघा, तुम्हाला इथे हे दिसत असेल, ही ॲक्च्युली मेथी आहे, सागर मेथी, म्हणजे समुद्राची जी वाळू असते त्याच्यावरती ही मेथी उगवते, तर त्याची ही स्पेशल कोशिंबीर केलेली आहे. मी म्हणलं ना, कोकणात आल्यानंतर तुम्हाला अनेक विविध पदार्थ आपण कधी ऐकले नाही, खाल्ले नाही असे मिळणार आहे. केदार साहेब, बेत तर भारी केलं आहे तुम्ही एकदम. तर बघा, जेवणाच्या थाळीत आहे आपल्याला पापलेट, बांगडा, नंतर सुरमई, कोळंबीचा रस्सा, ही सुक्की कोळंबी.
और क्या चाहिए लाईफ में, क्या चाहिए?
और क्या मागताय तर मित्रांनो, ज्याच्यासाठी आपण कष्ट करतो त्या सर्वासाठी, त्या सर्वानंतर असं जेवण तुम्हाला मिळालं तर क्या बात आहे. तर या सर्वांसाठी केदार साहेबांचे मनापासून आभार आणि तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा आणि इथला म्हणजे रिसॉर्ट दापोली एन्जॉय करा. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथं आल्यानंतर ना आठवड्यातले म्हणजे दोन दिवस विकेंड प्लॅन घ्या किंवा आठवड्याचा प्लॅन घ्या, तुम्ही इथून परत गेल्यानंतर तुमच्या दोन गोळ्या नक्की कमी होणार आहेत, हे गॅरंटेड. केदार साहेब, दोन शब्द तुमच्यातर्फे होऊन जाऊ द्या.
एवढंच सांगतो, वर्क फ्रॉम होमचा जमाना गेला, आता Work from Holiday होमचा जमाना आला.
हॉलिडे हो,
कारण आपल्या इथं वायफाय आहे, सगळी जेवणाची सोय आहे, त्यामुळे कुटुंबाबरोबर तुम्ही या, इथे काम पण करा आणि सुट्टी पण एन्जॉय करा.
सुट्टी पण द्या. इथं आल्यानंतर स्वयंपाकाला सुट्टी, सगळं काय रेडीमेड तुमच्या हातात मिळणार. बायको केवढी खुश होईल माहिती आहे का तुमच्यावरती?
पुढच्या वेळी म्हणाल नाही आपल्याला जायचं कुठं, रिसॉर्ट दापोलीलाच. खरं सांगतोय, मस्करी नाही. तर ह्या आहेत सुगंधाताई आणि ह्या आहे मनालीताई. म्हणजे हे सगळं तुम्हाला मी आता जेवण जे दाखवलं ना, तर हे ह्यांनी जेवण तयार केलेलं आहे, अस्सल कोकणी पद्धतीचं जेवण. आणि ह्याचं सर्व श्रेय जाते दोघी ताईंना. ह्या पण मळे गावामधल्याच आहेत. तुम्ही आता जरा काहीतरी रिक्वेस्ट करा की व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि रिसॉर्ट दापोलीला या आमच्या हातचं खायला, असं सांगा त्यांना. ताई ॲक्च्युली असतात पण जेवण मात्र अप्रतिम करतात. तुम्ही इथं आल्यानंतर यांच्या हातची टेस्ट नक्की घ्या. अप्रतिम. कोशिंबीर आपण पहिल्यांदा खातोय. खरं ही कोशिंबीर मी तर पहिल्यांदाच खाल्ली. सागर मेथी कोळंबी तर अप्रतिम आहे. सगळा एक एक घास खाऊन तुम्हाला दाखवतो. तुम्ही जेव्हा इथे बुकिंग किंवा राहायला जेव्हा याल ना इथे, मेन म्हणजे कसं आपल्या कोकणामध्ये इथले मासे जे येतात ते हर्णे बंदरावरून येतात आणि आपल्या इथलं सर्वात मोठं बंदर आहे ताज्या माशांसाठी. सगळे मासे आपल्याकडे येतात हर्णे बंदरावरून. त्यामुळे आपल्याकडे मिळणारे मासे हे एकदम फ्रेश. सुरमई, कोळंबी, पापलेट, खवा आहे खवा. मला वाटतं मी आता हे प्रॉपर्टीचं प्रमोशन सोडून द्यावं आणि हे रिसॉर्टचं प्रमोशन सुरू करावं. हं, असलं जेवण जर काही खायला मिळालं, काय करायचं प्रॉपर्टी उन्हातान्हात फिरून दाखवण्यापेक्षा हे बरं आहे ना. तुमचे काही रिसॉर्ट असतील असेच प्रमोशन करायचे, माझा नंबर स्पेशली दिला आहे खाली, नक्की फोन करा. नॉमिनल चार्जेस घेतो, पण हे जर खायला असं मिळत असेल माझ्या ते रिसॉर्टचं प्रमोशन करायला काहीच हरकत नाही. धन्यवाद, thank you.